तितकेच ताकदवर आहेत आणि मात्र आता स्ट्राईकला असेल तो अर्जुन बेदी. अर्जुन याने सुंदर उंच असा तटवला चेंडू चाललाय सीमा रेषा पार. मिड विकेटच्या दिशेने चेंडू चाललाय सीमा रेषा पार. अगदी संविधान चषकच्या एंडला बिलॉंग करताना हा चेंडू सुंदर असा तटवला गेलाय सीमारेषा पार. का मला नावाजलं जातं अष्टपैलू खेळाडूंच्या गणनेत, याचं देखील सुंदर असं उदाहरण आणि त्या उदाहरणाचं उत्तर म्हणजे अर्जुन बेदीने मारलेला षटकार. पुन्हा एकदा अमित याने सुंदर असा टाकलेला चेंडू, परंतु इथं बॅटची इनसाइड एज जाऊन इथं एक धाव पूर्ण केली जाते. 4 चेंडू आणि 8 धावांची आवश्यकता असेल मोरया 11 या संघाला. तसेच धावा डिपेंड करताना आपल्याला पाहायला मिळतील. 4 चेंडू आणि 8 धावांची आवश्यकता असताना डिपेंड करतायत ते काळभैरव वॉरियर्स यांच्या माध्यमातून गोलंदाजी फेकली जाते ती अमित याच्या माध्यमातून. पाहूया या चेंडूवर किती धावा, माफ करा सुमित याच्या माध्यमातून गोलंदाजी मार्कवर पुन्हा एकदा हेलिकॉप्टर मारण्याचा प्रयत्न केला जातोय तो अंबादास शिंदे यांच्या माध्यमातून. तदनंतर मात्र लॉंग ऑफच्या दिशेला सुंदर असं क्षेत्ररक्षण होतंय. मात्र इथं काय घडतंय, तितकंच सुंदर असा बॅकअप मला वाटतं प्रतीक याच्या माध्यमातून.
केलं जातंय आणि तर इथं मात्र एक धाव वाचवली जाते. ती सुमित याच्या गोलंदाजीवर एक धावेनं समाधान मानलं जातं. आता मात्र समीकरण पुन्हा एकदा बदलतंय. 3 चेंडू आणि 7 धावांचं समीकरण इथं आपल्याला पाहायला मिळतंय. सुंदर असं गोलंदाजी, तितकीच फलंदाजी केली जाते. आणि आता मात्र सुंदर उंच असा तटवलेला चेंडू, इथं मात्र काय घडेल, झेल होईल का? आणि इथं मात्र झेल स्कोअरला खेळाडू करून जमिनीला दान केला जातोय. पुन्हा एकदा रनआउटची संधी पात्र, इथं काय घडतंय? नाही, 2 धावा इथं प्राप्त करण्यात. तटवलेला चेंडू मात्र हा चेंडू सीमारेषा ओलांडलेली नाही, जमिनीला दान झाला. आता मात्र 2 चेंडू आणि 5 धावांची आवश्यकता ती मोरया 11 या संघाला. पुन्हा एकदा 2 धावेची सांगता पूर्णत्वा. सुंदरशी गोलंदाजी सुमित याच्या माध्यमातून देखील केली जाते, कारण कामोठ्यातला तितकाच दादा संघ जेव्हा जेव्हा टुर्नामेंट होईल तेव्हा तेव्हा मात्र आपल्याला हा संघ मोरया 11 संघ चॅम्पियन्स म्हणून नक्कीच बघितला जातो आणि त्या नजरेनं बघितला देखील जातात. तितकाच दादा संघ आता मात्र फायनलमध्ये काय घडतंय, या संविधान चषक 2025 चा मानकरी कोण होतोय त्याचं चित्र मात्र आपल्याला या एका चेंडूवर पाहायला मिळेल. एक चेंडू आणि 3 धावांची आवश्यकता मोरया 11 संघाला आणि तीच धावसंख्या डिपेंड करतोय तो अभिनव याच्या कर्णधारात खाली कालभैरव वॉरियर्स. 1 चेंडू 3. सुंदर असा हिट केला गेला चेंडू, एक धाव पूर्ण, दुसरी धाव होईल का? दुसरी धाव देखील इथं पूर्ण केली गेली आणि आता मात्र तिसरी धावसंख्या इथं काय घडेल? आणि आता मात्र संविधान चषक 2025 या टुर्नामेंटचं टायटल पटकावलं गेलंय ते अभिनव याच्या कर्णधार पदाखाली कालभैरव वॉरियर्स चॅम्पियन्स. या टुर्नामेंट मधील चॅम्पियन संघ कालभैरव वॉरियर्स यांचे देखील हार्दिक हार्दिक अभिनंदन. तसेच उपविजेता संघ झालाय तो मोरया 11 या संघ.